मला राज्यसभेवर खासदार व्हायचे त्या टॅगलाईन अंतर्गत मी फॉर्म भरतोय. तर संविधानाने, भारताच्या संविधानाने मला भारतीय नागरिक म्हणून मला अधिकार दिलेला आहे की निवडणूक लढण्याचा. आणि निवडणूक हे खूप मोठं माध्यम आहे जनतेची सेवा करायची. तर जनता म्हणजे कोण? तर आज मराठा समाज हा उघड्यावर आहे. इतर समाजांचाही खूप मोठ्या अडचणी सुरू आहेत. त्याच्या त्या त्याच्याबद्दल मी थोडंसं कमी बोलेल, कारण का मला त्यांच्याबद्दल काही माहिती नाही आहे. तर मी स्वतः मराठा समाजाचा असल्यामुळं आणि मनोज जरांगे पाटील हे गेले पाच महिने इतक्या मोठ्या प्रमाणावरती मराठ्यांसाठी लढा देत असतील आणि या सरकारला कुठेही जाग येत नसेल आणि वेळ काढूपणा असेल किंवा एखाद्या जीवाची पर्वा न करता जर हे सरकार बिनडोकपणे जर वागत असेल तर यांना कुठंतरी धडा शिकवणं गरजेचं आहे. आणि मराठ्यांचा आवाज म्हणून मला संधी मिळाली आहे आणि मी ती मी घेतलेली आहे आणि त्याचा येत्या काळामध्ये आपल्याला दिसूनच येईल की मी कशा प्रकारे मराठ्यांचा आवाज म्हणून पुढे काम करेल. एवढंच बोलतो. धन्यवाद.
हे फॉर्म भरला आहे की याच्यापूर्वी आपण?
नाही, या यापूर्वी फॉर्म कु कुठेही भरलेला नाही मी आणि तशी वेळ देखील आलेली नाही. आणि गेल्या पाच वर्षात राज्यातील असेल, देशातील असेल, राजकारण बघता खूप मोठा तफावत आहे. आज आपली ही संस्कृती नाही. एखाद्याला कमी लेखणं असेल किंवा तोडफोड असेल, ही जी पद्धतीने राजकारण सुरू आहे त्या पद्धतीचं राजकारण याआधी कधीही दिसलं नाही भारतामध्ये. आणि हे राजकारणामध्ये काहीतरी बदल व्हावा आणि त्यात कुठंतरी चेंजेस व्हावे. कायदेविषयक राज्यसभेवर ज्यावेळेस खासदार निवडून जातो त्यावेळेस त्या खासदाराचं काम म्हणजे कायदेमध्ये तरतुदी असतील, बदल असतील, या सर्व प्रकारचं काम राज्यसभेतील खासदारांचं असतं. कारण त्याला अप्पर सभागृह म्हणतात. म्हणजे काय, लोअर सभागृह हे मांडतं मत किंवा असं असलं पाहिजे, झालं पाहिजे. परंतु राज्यसभा हे याच्यावरती शिक्कामोर्तब करण्याचं काम करतं आणि तिथून पुढं सुप्रीम कोर्ट त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करतं आणि ते तिथून अंमलबजावणी होत असते.